मित्रांनो, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, त्यानंतर बेल हा आयकॉन दाबा व आमच्या नवनवीन व्हिडिओंचा आस्वाद घ्या. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओ खाली लाईक व शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इयत्ता तिसरी परिसर अभ्यास पाठ 26वा, तिसरीतून चौथीत जाताना. विद्यार्थी मित्रांनो, सांगा पाहू, तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला कोण व्हायचे आहे?
उत्तर, मला मोठे होऊन सैनिक व्हावे असे वाटते.
काळाची समज या पाठात तुम्ही 20 वर्षानंतर कसे दिसाल याचे एक चित्र काढले होते. ते काल्पनिक होते, कारण तेव्हा तुम्ही खरेच कसे दिसाल हे तर कुणालाच ठाऊक नाही. पण मोठेपणी तुम्हाला कोण व्हायचे आहे, तुम्हाला काय करून दाखवायचे आहे हे मात्र तुम्ही स्वतः ठरवू शकता. पण त्यासाठी तुम्हाला खूप शिकले पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे. शिकणे म्हणजे शाळेत जाणे एवढेच नाही. आपण शाळेत तर शिकतोच, पण आपण घरच्या वडील माणसांकडूनही शिकतो. तसेच आपल्याला परिसराकडूनही शिकता येते. म्हणून तर आपण परिसराचा अभ्यास करतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण अभ्यासू परिसराची काळजी. आपला परिसर आपल्या एकट्याचा नाही, तो इतरांचाही आहे. परिसराकडून सर्वांच्या गरजा भागवल्या जातात, म्हणून परिसराची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. आधी आपण स्वतःची, आपल्या घराची आणि शाळेची काळजी घेतली पाहिजे. मग परिसर आपोआप सुंदर बनेल. परिसरातून ज्या गोष्टी मिळतात त्यांचा आपण जपून वापर केला पाहिजे. म्हणून अन्न आणि पाणी यांची आपण कधीच नासाडी करू नये.
मुलांनो, जरा डोके चालवा. सार्वजनिक बागेतील फुले आपण तोडली तर काय होईल?
उत्तर, सार्वजनिक बागेतील फुले आपण तोडली तर बागेचे सौंदर्य कमी होईल. तेथे फिरायला येणाऱ्या लोकांना फुले पाहण्याचा आनंद मिळणार नाही.
आपण घरातला केरकचरा रस्त्यावर फेकला तर काय होईल?
उत्तर, आपण घरातला केरकचरा रस्त्यावर फेकला तर परिसर अस्वच्छ होईल, दुर्गंधी पसरेल व रोगराई वाढेल. लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल.
ऐतिहासिक वास्तूच्या भिंतीवर आपण आपले नाव का कोरू नये?
उत्तर, ऐतिहासिक वास्तूच्या भिंतींवर आपण आपले नाव लिहिले तर या वास्तूचे मूळ सौंदर्य कमी होईल. या वास्तू खराब दिसतील. अशी वास्तू कोणीही पाहायला येणार नाही.
प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि बाटल्या आपण इकडे तिकडे का फेकू नयेत?
उत्तर, प्लास्टिकचे लवकर विघटन होत नाही. यामुळे प्रदूषण वाढेल, परिसर घाण होईल, गटारे नाले यामुळे तुंबतील, दुर्गंधी पसरेल.
विद्यार्थी मित्रांनो, सांगा पाहू, तुमच्या परिसरात तुम्हाला काय आवडते आणि का?
उत्तर, मला आमच्या परिसरात असलेले निसर्ग सौंदर्य आवडते. यामुळे आपल्याला आनंद मिळतो. तसेच ऐतिहासिक वस्तू, वास्तू आवडतात. यांमुळे आपल्याला आपला इतिहास कळतो.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शिकू आपले घर. पक्षी घरटी कशी बांधतात हे तुम्ही पाहिले आहे का? त्यांच्या पिलांसाठी त्यांना कितीतरी श्रम घ्यावे लागतात. तुमच्या घरातील लोक तुमच्यासाठी श्रम करतात. तुम्ही पण त्यांच्याशी प्रेमाने वागले पाहिजे.
तुमच्याहून जे मोठे आहेत त्यांचा आदर राखला पाहिजे. आई, बाबा, घरातील इतर माणसे यांचे काम हलके करायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. फक्त घरच्याच नाही तर सगळ्याच स्त्रियांचा आपण आदर केला पाहिजे. मुलांनो, जरा डोके चालवा. तुम्ही चांगले वागावे असे आई बाबा का सांगतात?
उत्तर, आपल्याला चांगल्या सवयी लागाव्यात, आपल्यावर चांगले संस्कार व्हावेत, आपले आयुष्य योग्य व्हावे यासाठी आपण चांगले वागावे असे आपले आई बाबा सांगतात.
आई बाबा नीट जेवले की नाही हे तुम्ही कधी पाहता का?
उत्तर, हो, पाहतो.
तुम्ही घरातील मोठ्या माणसांची मदत कशी करू शकाल?
उत्तर, मोठ्या माणसांनी सांगितलेली लहान मोठी कामे आम्ही करू, त्यांच्या कामात मदत करू. आजारी व्यक्ती, घरातील वृद्ध व्यक्ती याची काळजी घेऊ. अशा प्रकारे आम्ही घरातील मोठ्या माणसांची मदत करू.
घरात कोणी आजारी पडले तर तुम्ही काय करता?
उत्तर, घरात कोण आजारी पडले तर आम्ही त्यांची सेवा करतो, त्यांना काही हवे असेल तर देतो.
मुलांनो, आठवा पाहू. एकमेकांवर अवलंबून असणे म्हणजे काय?
उत्तर, एकच व्यक्ती सर्व वस्तूंचे उत्पादन घेऊ शकत नाही, तसेच सर्व प्रकारच्या सेवाही देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला एकमेकांची मदत घ्यावी लागते. यालाच एकमेकांवर अवलंबून असणे असे म्हणतात.
परिसरातील घटक. वनस्पती आणि प्राणी हे सर्व परिसराचे घटक आहेत. आपण सुद्धा परिसराचा एक भाग आहोत. परिसरातील सगळ्यांचे जीवन आनंदी तसेच सुरळीत चालले पाहिजे. सगळ्यांना सुरक्षित वाटले पाहिजे. आपण काय करतो, कसे वागतो याचा परिसरावर परिणाम होतो.
हे करून पहा. तुमच्या बोटांना शाई लावून त्यांचे कागदावर ठसे घ्या. तुमचे आणि इतर मुलांचे ठसे वेगळे दिसले का?
उत्तर, आमचे आणि इतर मुलांचे ठसे वेगळे दिसले.
एकाच झाडाची दोन पाने बघा, त्यात काय फरक दिसतो?
उत्तर, त्या दोन पानात थोडा तरी फरक दिसतो. पाने लहान मोठी आहेत. रंगातही थोडाफार फरक आहे.
एकमेकांशी वागणे. एकाच झाडाची सगळीच पाने सारखी नसतात. काही लहान तर काही मोठी असतात. काहींचा रंग किंचित निराळा असतो. सगळी फुले एकसारखी नसतात. माणसांचेही तसेच आहे. आपला चेहरा निराळा असतो. आपल्या बोटांचे ठसे तर जगात दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचे असू शकत नाहीत. प्रत्येक माणसात काही ना काहीतरी विशेष असते. आपण दुसऱ्या कोणालाही आपल्यापेक्षा कमी लेखू नये. तुम्ही पाहिले असेल की काही झाडे उंच आणि मजबूत असतात, पण काही वेली लहान आणि नाजूक असतात. मोठी झाडे त्यांना आधार देतात. आपणही एकमेकांना असाच आधार दिला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, भारताला 15 ऑगस्ट 1947 या दिवशी स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य. दरवर्षी 15 ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपल्या देशात स्वातंत्र्य आहे याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे. आपल्याला विचार करायचे स्वातंत्र्य आहे. मोठेपणी आपण काय शिकायचे हे आपण ठरवू शकतो. आपला व्यवसाय आपण निवडू शकतो.
आपल्या देशात सर्व नागरिकांना समान हक्क आहेत. स्वातंत्र्य म्हणजे आपण वाटेल तसे वागावे असे नाही. निसर्गाकडे पहा. निसर्गात सगळे नियमानुसार घडते. मुंग्या व्यवस्थित रांगेत चालत असताना दिसतात. मधमाशासारख्या काम करत असतात. आपण स्वतंत्र भारताचे चांगले नागरिक बनले पाहिजे. त्यासाठी आपल्यात प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, चिकाटी, शिस्त असली पाहिजे. लहानपणी लावलेल्या चांगल्या सवयी मोठेपणी कामी येतात. जरा डोके चालवा. गर्दीच्या ठिकाणी रांगेत उभे राहून काम करण्याचे कोणते फायदे असतात?
उत्तर, गर्दीच्या ठिकाणी रांगेत उभे राहून काम केल्यामुळे सर्वांचे काम शिस्तीने पार पडू शकते. भांडणतंटे होणार नाहीत. आजारी, वृद्ध स्त्रियांचीही कामे होतील, त्यांना त्रास होणार नाही.
परिसराचा अभ्यास करून आपल्याला खूप शिकायला मिळते. इयत्ता चौथीत तुम्ही आणखी काही गोष्टी शिकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण तिसरीतून चौथीत जाताना हा पाठ समजून घेतला.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.